श्री दत्तात्रय जयंती दिनांक चार डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला येत आहे. त्या निमित्ताने दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल अष्टमी म्हणजे दुर्गाष्टमी पासून विविध मंदिरात मोठ्या प्रमाणात भक्तगण श्री गुरुचरित्र पारायणाचे सात दिवसात नित्य नियमाने पठण करतात. हे पारायण करणाऱ्यांना खूप चांगली अनुभूती मिळते असं म्हणतात. मालेगावच्या वर्धमान नगरमधील श्री स्वामी समर्थ केंद्रात अष्टमीपासून साधारणतः अडीचशे भक्तगण पारायणसाठी बसलेले आहेत. अतिशय सुंदर धार्मिक वातावरण बघायला मिळते आणि तसेच येथे रोज हवन पण होत आहे. श्री गुरुचरित्र पारायणात एकूण किती अध्याय असतात, रोज किती वाचन करायचे असतात, काय पथ्य पाळावे लागतात, केव्हा वाचले तर जास्त योग्य आदी बाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया सेवेकरी रघुनाथ वाघ यांच्याकडून. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
श्री स्वामी समर्थ. केंद्र क्रमांक एक वर्धमान नगर मालेगाव तसेच सर्व स्वामी समर्थ केंद्रांमध्ये किंवा मंदिरांमध्ये दत्त महाराजांच्या दत्त जन्म ज- जन्मोत्सवानिमित्त ते गुरुचरित्र पारायण सोहळा हा आयोजित केला जातो आणि ह्या कार्यक्रमाला अनेक स्वामी समर्थ भक्त, दत्तभक्त या प पारायणाचा लाभ घेत असतात आणि या पारायणाची अनुभूती सर्वांना अतिशय सुंदर प्रकारे महाराजांच्याद्वारे दिली जाते. तर ह्या पारायणाचं नियम वगैरे सर्व सांगितले जातात. त्यानंतर पारायण जे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत सर्व सेवेकरी आपलं वाचन पूर्ण करत असतात. मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा दत्त सप्ताह साजरा केला जातो सर्व केंद्रांमध्ये आणि स्वामी दत्त महाराजांचा जन्मोत्सवही मोठ्या उत्साहाने सर्व दत्तक्षेत्रांवर स्वामी समर्थ केंद्र केंद्रांमध्ये दिंडोरी प्रणित अतिशय आनंदाने साजरा केला जातो आणि याची अनुभूती सर्वांना अतिशय सुंदर प्रकारे येते. तर जास्तीत जास्त भक्तांनी दत्त जन्मोत्सवाच्या दिवशी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि पारायणाची जी सांगता आहे ती दुसऱ्या दिवशी केली जाते. जे पारायणाला बसलेले सेवेकरी असतात त्यांना इथे महाप्रसाद दिला जातो आणि जे पारायणाला बसलेले असतात त्यांची प्रा पारायणाची सांगता इथे त्या दिवशी केली जाते उत्साहात.
जे पारायणात बसलेले असतात अशा लोकांसाठी काय पथ्य असतात?
पारायणाला जे बसलेले लोक असतात त्यांना परान्नवर्ज्य असतं. त्याच्यानंतर वाचन सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केलं जातं. त्यानंतर त्यांनी जे एक धान्य जसं गव्हाची पोळी, त्याच्यानंतर भाज्या असतात, कांदा व लसूण वर्ज्य असतं त्याच्यामध्ये आणि दूध वगैरे अशा पद्धतीने सर्वांना भोजनाचा नियम दिले जातात.
रोजचे म्हणजे की या पारायणामध्ये टोटल किती श्लोक असतात, किती अध्याय असतात किंवा आणि रोजचे किती पठण करायचे असतात?
आता याच्यामध्ये त्रेपन्न गुरुचरित्र ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. त्या त्रेपन्न अध्यायामध्ये पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचले जातात, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, अशा पद्धतीने जे क्रमवारीप्रमाणे जे दिलेले आहेत नियम गुरुचरित्रात सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने सर्वजण सात दिवसात आपलं वाचन हे नियमित पूर्ण करतात.
यंदा आपल्याकडे किती लोक बसतात?
आपल्याकडे केंद्रामध्ये दोनशे वीस लोक, दोनशे वीस ते अडीचशे लोक बसलेले आहेत आणि त्यानंतर बरेच सेवेकऱ्यांना किंवा दत्त भक्तांना आता घरी पण त्यांनी पोथ्या आपल्या शंभर एक पोथ्या नेलेल्या आहेत.
अच्छा, आणि या निमित्ताने इथे काय हवन वगैरे पण?
आणि कार्य आरती झाल्यानंतर नियमितपणे सर्वच स्वामी समर्थ केंद्रांमध्ये हवन हे सकाळी होत असतं. तर आठची आरती झाल्यानंतर साडेआठ वाजेला हवनाला सुरुवात होते आणि साडेनऊ वाजेपर्यंत तोही एक सुंदर उपक्रम राबवला जातो.
पारायणामध्ये बसलेल्यांना नक्कीच एक चांगला अनुभव, अनुभूती त्यांना नक्कीच.
खूप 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 अनुभूती. ज्यांनी गुरुचरित्र एक वेळा वाचलं ना त्यांच्या जीवनात एक आध्यात्मिक उन्नतीला सुरुवात होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.